बापरे, रस्त्यावर वडापाव विकला. अरे काय लाज आहे, स्ट्रॉंगपणे उभी आहे. सर्व व्यवसाय करून फायनली 10 दिवसानंतर घरी आलो आणि स्वराजला फायनली स्कूलला पाठवून दिलेला आहे. घर आवरायला घेतलेलं आहे. सर्व कपडे वॉशिंग मशीनमध्ये धुवायला लावून दिलेली आहे. आणि 10 दिवस झाले, केसाची अवस्था काय झाली. केस धुण्यासाठी मी ना पाणी ठेवलेलं आहे आणि रोजमेरी आणि कढीपत्ता मी उकळून घेत असते. हे खूप किचकट पद्धत आहे, म्हणून मी ॲल्प गुडनेसचं अँटी हेअरफॉल शॅम्पू घेतलेला आहे. याच्यामध्ये कोणतेही केमिकल नाही, हे पारदर्शक आहे. त्यासोबतच ॲल्प गुडनेसचं रोजमेरी अँड करी पावडर मी वापरणार आहे. 2 चम्मच घेतला आणि अशा पद्धतीने मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये रोजमेरी आणि कढीपत्ता आहे आणि मेथीच्या दाण्याने बनलेला शॅम्पू आहे, कुठलंही रसायन नाही. रोजमेरी केसांची गळती थांबवते, तर कढीपत्ता 2 पटीने केस वाढवण्यास मदत करते. केस वॉश केल्यानंतर तुम्ही बघू शकता, केस चमकदार, मऊ आणि मजबूत झालेले आहे आणि केस गळती माझी एकदम कमी झालेली आहे. आधी भरपूर जात होते, परंतु आता अजिबात जात नाही. आफ्टर बिफोर रिझल्ट तुमच्या समोर आहे. 2 दिवसानंतर सुद्धा माझा टाळू स्वच्छ दिसत होता आणि बेबी हेअर येण्यास मदत झालेली आहे. केस गळतीला करा बाय बाय. प्रोडक्ट घेण्यासाठी QR scan करा, प्रोडक्ट खरेदी करा, जे purplle.com वर उपलब्ध आहेत.